एका बांधकामाच्या साईटवर कामगारांची काही मुले खेळत होती. वॉचमनचा छोटा पोरगा, साधारण वय वर्ष 8, एका कोपऱ्यात बसून इतरांचा पकडापकडीचा खेळ बघत होता. कुणी धडपडले तर टाळ्या वाजवत होता, हसत होता, पण खेळत नव्हता. मी त्याला विचारले, "बारक्या, तू का रे खेळत नाहीस? " त्याने खेळावरील नजर न हटवता मला उत्तर दिले, "आय नको म्हणत्या. " आई खेळायला कशाला नको म्हणेल? तूच काहीतरी आगाऊपणा करत असशील. त्याने उत्तर देण्याचे टाळले. माझ्याकडे एक कटाक्ष टाकून पुन्हा खेळ बघत बसला. मलाच त्याला चिडवण्याची खुमखुमी गप्प बसू देईना. मला माहिती आहे आई तुला खेळायला का नको म्हणते. अजिबात अभ्यास करत नसशील. माझा टोमणा त्याला बरोबर बसला असावा. खेळातला खेळकरपणा त्याच्या चेहऱ्यावरून गायब झाला. त्याने थेट माझ्या नजरेला नजर भिडवली. जगातले विखारी सत्य त्याने मला सांगितले. आई म्हणत्या खेळू नको. खेळून भूक लागल, मग खायला मागशील. त्याच्या डोळ्यात किंचित पाणी आले होते. तडातडा उठून तो कुठेतरी निघून गेला. मी अजूनही बेचैन आहे आणि गेल्या वर्षभरात भूक लागावी, अन्न पचावे म्हणून औषधांवर किती खर्च केला याचा हिशेब करत बसलोय. म्हणून अन्न ताटात वाया घालवू नये.